T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. हवेली तालुक्यातील फुरसुंगी गावच्या श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्त मंडळाची आज धर्मादाय आयुक्त पुणे यांच्या कार्यालयामार्फत चौकशी करण्यात येणार असल्याचे पत्र प्रभा कांबळे, निरीक्षक, सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय पुणे विभाग यांच्या वतीने श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्टच्या वतीने विश्वस्त मंडळाला पाठवण्यात आले असून सन एकोणीसशे त्र्याऐंशी ते दोन हजार चोवीस सालापर्यंत चाललेल्या चुकीच्या आणि मनमानी गैरकारभाराबाबत ग्रामस्थांच्या वतीने श्री विशाल नाना हरपळे यांनी धर्मादाय आयुक्त पुणे यांच्याकडे तक्रार केली आहे. याबाबत चौकशी करण्यासाठी श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्टच्या सर्व विश्वस्तांना आज दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी चौकशी करण्यासाठी बोलाविण्यात आल्याची लेखी नोटीस निरीक्षक प्रभा कांबळे यांनी बजावली आहे. यात महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नासचे कलम एकेचाळीस ब सदोतीस अन्वये चौकशी करून अहवाल दाखल करावयाचा असल्याने श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्टच्या संदर्भात असणारी सर्व कागदपत्रे आणि दस्तऐवज, सही शिक्क्यांचे रजिस्टर बुक, विश्वस्त मंडळ आणि कार्यकारी मंडळ यांचे संपूर्ण नाव, पत्ता, मोबाईल नंबर सहित अध्यक्ष आणि सचिव यांच्या सही शिक्क्यांची यादी आणि संपूर्ण संस्थेच्या बाबतीत असणारी कागदपत्रे घेऊन चौकशीस हजर राहावे अशा सूचना नोटिसेमध्ये देण्यात आल्या असून हजर न राहिल्यास अधिनियमाच्या कलम सहासष्ट आणि सदुसष्ट प्रमाणे खटला दाखल करण्यास आणि त्याबद्दल होणारे दंडास विश्वस्त पात्र ठरतात असे समजून पुढील कारवाई करण्यात येईल अशा सक्त सूचनांची नोटीस श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्टच्या सर्व विश्वस्त मंडळाला प्रभा कांबळे, निरीक्षक, सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय पुणे विभाग यांच्या वतीने बजावण्यात आले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.